नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे आता सध्याच्या पोपळजमध्ये म्हणजे आमच्या गावामध्ये चाललेला आहे पाऊस. पाऊस चालू आहे आणि हे बघा इकडं हे छकोली आणि पिल्या कपाटात उचका पाचकी चालू आहे त्यांची काहीतरी. कार्तिकी घालते कपड्यांना साड्यांच्या गाड्या.
मी बी घालते घर.
कुठे उचका पाचकी करते बघितलं का? उचका पाचकी चालू आहे यांची कपाटात, उचका पाचकी निसती चालू आहे या. तुझं काय काय नाही.
काय नाही.
आणि हे बघा आता नियोजन इकडं कोमलचं काय नियोजन चाललंय आता बघू आपण. काय करते ग?
काय लाईट येती जाती. दादाला जेवाय दिलं तर दादा म्हणते ते मला खायचा शिरा.
दादाला जेवायला दिलं तर दादा म्हणतात मला खायचा आहे शिरा. दादाने आधी सांगितलं नाही की मला भाकर खायची म्हणून किंवा नाही खायची.
आता तर
दादा मला म्हणतात परत म्हणतात की शिरा खायचा, कसं काय करायचं? हा बघा दादा जेवाय बसल्या, दादाने बघितलं का काला तसाच ताटात ठेवलाय, असं हाताची घडी घालून बसल्यात आहे.
ताटा.
आता कोमल करते इथं शिरा. हा बघा शिरा चालू या. आणि होय
हा.
तू लय नाटकी करत जाऊ नको,
आता बिना कामाची नाटके करून काय उपयोग?
तुला आताच सांगतोय मी.
हा?
हा
कशी नाटके करायची तर सांगा मला. हा, चिमटे घेऊ ना.
चिमटं कोण घेतय? घेऊन बघतोय.
हाक मारा दादा, सकाळ चाललं घरात शिरा केलाय म्हणा.
तिथं तिथं नेऊन दे, तिथं नेऊन दे, तिथं नेऊन दे. मित्रांनो पाऊस चालू आहे, बघितलं का? हा का सगळं ओलं गार झालंय, गार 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 झालंय. दादाने तसंच ठेवलंय सगळं. ए पोरीनो दे तू साडी घालून जाऊ बरं.
मी वाय.
हा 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 हे तर साडी घाल, पटापटा उरकायचं. चल कोणची पण घाल, लवकर घाल, लवकर की साडी, चल लवकर.
लय मोठ.
कोणची गेलती? आता कार्तिकीला मी साडी घालायला लावतोय. आता बघू कार्तिकी कस काय साडी घालते ती. चल लवकर, चला लवकर. पिल्या कशाला डबड ठेव. दिलं डबड टाकून <laughs> दिलं त्यांनी, बघितलं का? डबड टाकून दिलं त्यांनी.
तिला कळतं.
पावसात भिजून आलोय, केस झाले ती ओली सगळी.
हम्म.
हा इकडे ये.
आता आणलेली आईची होती साडी ती दिदीची.
दे छको लाल खुर्ची आण ग, लाल खुर्ची आण.
कशाला?
आणखी बसायला इकडं आण माझ्याकडे, मला का काम आहे जरा.
आण लवकर. तळवट शिवायचं काम चालू होतं, तर तिथं तळवट तशी शिवून ठेवली ती पट्या जोडून. लाईट जाती येते, लाईट लाईट काय ठिकाणा तिथं ठेव ठेव खाली. हा बघा पट्या जोडून ठेवल्या त्या, पिशव्या अजून जोडायच्या राहिल्या तिथं थोड्या, पावसामुळं काय विषयच नाही. घाल लवकर चल. कशी घातली परत घाल एकदा, काढ सोड सोड ना मग सोड.
नुसती गाठ मारली या. हा.
आता कार्तिकीची साडी बघा कशी घालते ती बरं का. आणि साडी आवडल्यास फक्त सांगा मला. हा घाल.
ओय, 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 ओय.
काय करायचं
आधी बारकी गाठ मारायची.
पुढे यायचं. हा तिथं गाठण मारायची. हा पहिल्या गाठण कशी मारते या.
दीदी,
चापलाव पोर येतो होते तिरकी.
साडी धुतली, साडी.
आईला सका तुझा असलेच गडे साडी गुतली कुठं काय झालं. घाल लवकर. बघा आता कशी घालती या, कशी घालती लैला का चॅप्टर आहे दीदी. हा घाल घाल, बघ नको माझ्याकडे, माझ्याकडे काय बघायचंय.
ओय, ओय, सगळं नाना धुवून तुले देतो.
डबडे घेऊन लांब ठेव त्याच्यापासून.
मग तुला काडी
टाकीन पीठवीन काहीतरी काडी वडली फिरली तर पेटन
वडलेली तरी काडी.
कपाट फिपाट पेटन बसायचं. ए पोरा कशाला डबडे घेतोय या, तसलं बघतोय अजून. कोमल
नको सांगू, त्याच्या डोळ्यात चिटकी गेली.
त्या डोळ्यात चटणी गेली मग त्याला कोणी सांगितलं खातोय खातोय डोळ्याला हात पुसतोय, चटणी गेली डोळ्यात आणि कुठं काय माती गेली डोळ्यात.
हा.
काय होतंय तुम्हाला?
काय म्हणते काय म्हणते दादा?
शिरा केला तर कशाला केला, लयच झाला, कमीच कर.
शिरा के कशाला केला, लईच केला, आता भाकरच खायना म्हणलं, आता काय घालायचं होतं खायला? हा दिला का नाही खायला?
मग घेऊन आले महागारी. जेवाय दिला की.
दिला का? टावेल काढ की कशाला ठेवला या
तुम्हाला काय पावसात जायला लागते काय? मला पावसात जायला लागते हा?
इकडे तू शेणपणात असला.
शानपणा
पोरीला का साडी घालाय शिकवलंय का तुला?
अजून एवढीच आहे, एवढी व्हायची साडी घालायला.
पण ती शिकली ना गाडी साडी घालाय.
हा मग माहिती की माहिती की मला.
बघ बर तिकडे तू नाटकी कर नको,
मोड मोडतलं की. हा
नाटकी कर नको, सापडत लावी.
पावसा पाण्याचं माणसं गरम गरम भजी हे काय तिथं मला धपाटा घालता का तुम्ही? हा
भजी काय ते भजी जा भजी करा जा
लगा आता स्वयंपाक झालाय, उद्या करू.
सरपे पोरे सरकी माग चको चकोच्या बघितलं का तोंडावर हा का हा का इथं कुठं होटावर बघितलं का?
साडी कशाला पिल्याने दगड हाणलाय
होट बघा तिचा.
ते काय तर का अगं सजलंय सगळं तर वसरलंय या.
हा हा होटावर तिच्या घातलाय दगड पिल्याने. मोठा दगड होता. केवढा होता दगड चको? दगड केवढा होता?
मोठा होता असं एवढा होता.
मोठा होता दगड.
त्याला चिपरा होते वाटलं, चिपर चिपर
त्याच त्या फुलपात्रात काय ग तेल आहे का?
हा, छोटं ते नाही.
काय बी आणते ती ठेवते ती लावून तो कधी लावते कपाळ
तो ती लावतय डोक्याला, टिकली लावतय, टिकली लावतय.
त्याला वाटतंय गंधच आहे या.
घाल की पोरे, दोन तास झालं साडीच घालती. कसली असली साडी
तुम्ही मग तिकडेच घेताय कुणाकडे पण दाखवा ना इकडे माझ्याकडे.
धावतोय की मी. मला काय इथं
चांगल्या निर्या कर, साडी पिन कर, मग नानाला दाखव मी अशी साडी घालते.
हा लय नको शानपणा करू लागली. चांगल्या मेऱ्या करण कुठं भुईमुग कर
हा हा होय काय कर
लागली शानपणा इथं. तिला काय येत नाही होय साडी घालायला. पिल्या सर महागा तू लापाटपणा करू नको, चाटळपणा करू नको पिल्या.
ती दाखवू
पिल्या तू चाटळपणा करू नको.
खुर्चीवर.
तिकडं हो की पोरे, हिथं उभा राहाय सांगितलंय तुला, तिकडं कुठे गेली?
हा.
हा अजून
पिन करायची साडी
ए
पिन आणखी तिला नाव आहे.
नाटकी करू नको तू.
ना ना.
थोडं काय आईला म्हणूनच तर ही पोरगी माझ्या अंगावर चौतळतच येते. ती काय म्हणूनच देत नाही आईला.
तसंच पाहिजे माणसाला.
सर माग लापटपणा करू नको. पण सरकी सरकी तिला दिसा नाही म्हणत छकू दिदी दिसा नाही,
हे असं
दिसतंय की
नाही दिसा नाही. ए तू नको शिकू तिला, तिला येतय.
मी पदर केलाय, आई फक्त पिल्ला होती, मला पिल्ला आहे.
नाही होऊ दे की नानाच्या मनाने.
पिल्या गप केला का तू? का मोबाईल कशाला हलवतो? इथं बस की गपचिप एका जागेवर.
पावसा पाण्याचं काय साडी घालायला लावली आले.
तुला काय पावसा पाण्याचं काय बाहेर साडी घालायची काय? घरात साडी घालती ना.
पावसात घालते काय बाहेर?
आता सध्या लाईटच नसती तर काय केलं असतं? हा
लाईट नसते काय केलं असतं? आम्ही बॅटरी लावली असती, देवाबत्ती लावली असती.
काय का राखेल आहे का दिवाबत्ती लावायला? मेणबत्त्या तर म्हणायचं असतं.
मेणबत्त्या देवा देवाबत्ती काय देवा लावत नाही गोड तेलावर.
गोड तेलावर
हा सा गोड तेल टाकायचं त्या पंतीत हे करायचं. झाली बघा मित्रांनो साडी घालून कसं काय घातली नक्कीच सांगा मला कमेंट करून, नक्कीच सांगा मला कमेंट करून. चला आणि इकडे छुको छुको इकडे इकडे ये,
बाहेर दिसते अगं तिथे टी शर्ट.
इथं बस पिल्या, इथं बस असा. इकडे बघा, चला बघा मोबाईल बघा, मोबाईल बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो बाय बाय करा, बाय करा, बाय करा, बाय करा. पिल्या बाय कर, पिलं बाय कर.
पिलं बाय कर तिकडे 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 बघ.
बघ मोबाईल बघ, मोबाईल बघ पिल्या. बाय करा, बाय करा. चला.